सकाळ सकाळी निघालं आहे, साडेपाच साडेपाच वाजले आता असे, आणि मस्तपैकी पेट्रोल वगैरे टाकलं आणि निघतो आता पटापट. कारण काय माहिती आहे का, मी लोकेशन अजून ठरवलं नाही, रस्त्यामध्ये लोकेशन ठरवणार आहे. तर मंडळी गुड मॉर्निंग, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलचं नाव आहे वन राईड विथ आकाश. तर मंडळी, आजची मॉर्निंग आपली झालेली आहे सकाळी साडे म्हणजे उठलोच सकाळी चार वाजता आणि आंघोळ वगैरे करून साडेपाचपर्यंत निघाले. म्हणजे निघालो पाच वाजताच, पण ते बॅग वगैरे लावता लावताच आहे ना थोडा टाईम झाला ना. त्याच्यानंतर आता पेट्रोल पंपावरती उभा राहून मी ती बॅग लावत होतो, समोरची बॅग. ही ही टँक बॅग नवीन घेतली, पण आता हिचं लावायचं बोललं ना लई टेन्शन येतो हिला, त्याच्यामुळे आहे ना थोडा प्रॉब्लेम झाला. पण काय हरकत नाही, मस्त आहे की पटापट लावले आणि निघालो आहे. काय करणार आहे माहिती आहे का, इथून आता पटापट पटापट निघणार. आणि आता साडेपाच वाजलेत, तर आहे ना मॉर्निंगचा टाईम दिला आहे की सूर्योदय होणार आहे सहा पस्तीसचा, हा टाईम दिला आहे मोबाईलमध्ये, मी मागाशी बघितला. पण आता तो सूर्य कधी उगवतो आणि कधी नाही ते तर आपल्या हातामध्ये नाही आहे. तर मी काय विचार केला माहिती आहे का, इथे लाईटी तर रस्त्यामध्ये नाही आहेत जास्त, पुढे पुढे गेलं ना, कारण की सरकारने हद्द फक्त अर्धेच ठेवले, पुढे लाईटी नाहीच आहेत. त्याच्यामुळे मी काय करणार माहिती आहे का, समोरचा व्ह्यू कसा दिसतो अजूनपर्यंत मी काय बघितलं नाही आहे. तर मी आता विचार करतोय पटापट पटापट निघायचा पुढे पुढे, आणि जसं पुढे जाणार मंडळी आता कॅमेरा बंद करूया आपण थोडं पुढे जाऊन, कारण की रात्रीचं एवढं शूट करून काय मतलब नाही. रात एवढा आपल्याला पूर्ण दिवस पडला आहे, तर हे एवढूशासाठी कॅमेरा चालू करून काय मतलब नाही. त्याच्यामुळे मी आता काय करेल माहिती आहे का, कॅमेरा जरा वेळ बंद करतो, सकाळ झाली की लगेच कॅमेरा चालू करतो. आणि मला माहिती आहे इथली हद्द फक्त इथपर्यंतच आहेत. आता हे लोक म्हणजे इथपर्यंतच लाईटी लावणार, त्याच्या पुढे लाईटी नाही लावणार, कारण की त्यांना माहिती आहे इथं फक्त राजकारण चालतं, बाकी काही नाही. ते सकाळ सकाळी आहे ना इथं लाईटी नाही काय नाही बघून ना अजून डोकं फिरतं. त्याच्यापेक्षा एक काम करूया आपण, कॅमेरा बंद करूया आणि सकाळ झाल्यावर कॅमेरा चालू करूया. जसं तुम्ही बघता ना, एक हाताने असं नॉर्मल काय बोलतात ते यूट्यूबला वगैरे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितले असतील ते जेवणाचे वगैरे नाही का, हाताने अशी चुटकी मारली की लगेच ते हे होतात, कांदे वगैरे नाही का कट करतात. मग आपण पण आहे ना तसंच करूया. आता एक हात आपण आहे ना असं कॅमेऱ्यावरती ठेवूया आणि कॅमेऱ्यावरून हात काढला की लगेच सकाळ होईल. तुम्हाला जादू दाखवतो, जादू तुम्ही पण कधी बघितली नसेल.
हाँ, मैंने बोला था ना, सूरज चाचू जाग गए. मैंने जैसे हाथ रखा कैमरे पे, जैसे कैमरे से हाथ हटाया, तुरंत सुबह हो गई. तर मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन राईडमध्ये. आणि आजची राईड आहे ही कुठे जाणार आहे ते मला नाही माहिती, फक्त मला एवढं माहिती आहे की मी निघालो आहे घरामधून आणि मला जायचं आहे कुठेतरी राईडला. ठीक आहे, तुम्हाला समोरचा व्ह्यू कसा दिसतोय ना, मी अजूनपर्यंत काय बघितलेलं नाही आहे. आणि ही बॅग आहे ना, बॅग ही पण तुम्हाला दिसत असेल. पण आता बघूया आपण काय करू माहिती आहे का, जेवढ्या लवकर आहे ना इथून पुढे जाता येईल तेवढ्या लवकर आपण थोडं थोडं हळूहळू लवकर लवकर पुढे जाऊया. आणि आजची स्पीड लिमिट जास्त नाही, आजची स्पीड लिमिट फक्त एवढीच आहे साठ आणि सत्तर, त्याच्यावरती गाडी जास्त पळवायची नाही आहे. गाडीला नवीनच गार्ड लावलेले आहेत आणि हे जॅकेट वगैरे घातलं आहे नवीन, सर्व रायडिंग गिअर्स नवीन घेतलेले आहेत, एकही रायडिंग गिअर्स असा जुना वगैरे कुठलाच नाही आहे. आणि त्याच्यामध्ये तर भावांनो, हे आजच्या राईडचा प्लॅन जसं मी केला आहे ना, चार पाच दिवसाआधी केला होता. आणि राईडचा प्लॅन निघताना कसा केला आहे माहिती आहे का, की स रात्रीपर्यंत म्हणजे सकाळी निघेपर्यंत मला कन्फर्म नाही आहे की मी चाललो आहे कुठे. तर मी काय विचार केला माहिती आहे का, पहिले घरातून निघूया, राईडला निघूया आणि त्याच्यानंतर बघूया पुढे कुठे जायचं आहे काय नाही. नंतर मॅप लावला आणि आपल्याला अडीचशे किलोमीटर कवर करायचं आजच्या दिवसामध्ये, म्हणजे जेवढ्या लवकर कवर होईल तेवढ्या लवकर, आणि किलोमीटर जेवढ्या लवकर कवर होणार तेवढ्या लवकर आपण हळूहळू पुढे जाणार. तर आजचा किलोमीटर आहे अडीचशे किलोमीटर आपल्याला कवर करायचं आहे. अडीचशे किलोमीटरमध्ये आपण जाणार आहोत. आत्ता तरी अजून काय कन्फर्म नाही केलं आहे, पण मी लावलं आहे सातारा साईडला जायचं आहे मला. मग सातारा साईडला गेल्यानंतर नक्की मी कुठे जाणार हे अजूनपर्यंत कन्फर्म नाही आहे. थांब रे बाई, जाऊ दे. हां, तर भावांनो, हे आता बघूया आपण काहीतरी आहे ना जुगाड करूया कुठे जायचं काय नाही. पण आता विषय कसा आहे माहिती आहे का, मी ना पूर्ण महिनाभर व्हिडिओ बनवला नाही. तुम्ही बघितलं असेल, एकही व्हिडिओ एकही ब्लॉग आला नाही आहे माझा. त्याचं रिझन फक्त एवढंच होतं की कामाचं प्रेशर जरा जास्त होता, काय करायचं काय नाही काय समजत नव्हतं, सुट्टी नव्हती. म्हणून मी विचार काय केला माहिती आहे का, कुठेतरी निघायला पाहिजे. त्याच्यामुळे मी काय केलं आहे ना, जरा विचार केला आणि निघालो डायरेक्ट घरामधून. कारण कसं आहे ना, सुट्टी तर भेटत नाही काय नाही, एक महिना पूर्ण व्लॉग आला नाही माझा, एकदम बोलतात ना मेंटली मी आहे ना मेंटली एकदम टेन्शनमध्ये गेलो होतो. मग आता मी मस्तपैकी निघालो आहे आणि निघालो आहे ते एका दिवसासाठी नाही निघालो आहे, दोन दिवस तरी मी बाहेर राहणार आहे. मग थोडी राईड मोठी करणार, राईड पण मोठी करणार, थोडं एन्जॉय करणार. आणि एकटा आहे राईडमध्ये, माझ्यासोबत कोणच नाही आहे ना, माझा मित्र आहे ना कोण नाही. जेवढे मित्र आपल्यासोबत असतात दरवेळेस तेवढं कोणच नाही आहे, मी फक्त आणि फक्त एकटा आहे.
आत्ता सध्या आपण आहे पनवेल खोपोली हायवेला बहुतेक, कारण ना मॅपमध्ये तेच सांगितलं होतं. आणि तुम्हाला तुम्हाला समोरचा व्ह्यू कसा दिसतोय हे मी अजून बघितलं नाही. जेव्हा मी एक स्टॉप घेईल, नाश्ता वगैरे करेल, चहा पियेल ना, त्या टायमाला मी बघेन की व्ह्यू कसा दिसतोय, काय आहे. आणि तुम्ही जसं बघताय आपल्या हाताला पूर्ण ब्लॅक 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 तुम्हाला दिसत असेल. तर मी हे नवीन रायडिंग ग्लोव्ज, नवीन रायडिंग पॅन्ट, नवीन रायडिंग जॅकेट सर्व घेतलेलं आहे. आणि जसं तुम्ही समोरचा व्ह्यू बघताय ना, तर समोरचा व्ह्यूचा विषय कसा आहे माहिती आहे का, समोर पूर्ण असं सूर्यप्रकाश दिसत नाही आहे. सूर्यप्रकाश आहे ना आपल्या डावी साईड डाव्या साईडला आहे. काही पण बोला, जसं निघालो आहे ना घरामधून असं वाटलं होतं की ना नॉर्मल राईड होईल, पण ही नॉर्मल राईड मला वाटतच नाही आहे. कारण का माहिती आहे का, जेव्हापासून निघालो आहे आणि जो रस्ता लागला आहे ना मला हायवे, एक नंबर खतरनाक. म्हणजे गाडी मी हळू जरी चालवतोय ना तरी मला ती गाडी चालवण्याला मजा येते. म्हणजे मला असं वाटत नाही आहे की मी आहे ना नॉर्मल राईड करतोय, मला असं वाटतं की मी खरंच कुठेतरी लाँग ड्राईव्हला निघालो आहे आज. आणि मी मनामधून एवढं हॅप्पी आहे ना की एवढे दिवस काम करून वैतागलो होतो मी. मला आहे ना थोडाफार रेस्ट पण पाहिजे होता आणि मला माझ्या मनासारखं. आणि जेव्हा आपण आहे ना, एक बायकरची इच्छा काय असते माहिती आहे का, जेव्हा बायकर्स जे असतात ज्यांना रायडिंगचा शौक असतो, त्यांचा विषय कसा असतो माहिती आहे का, त्यांनी हॅप्पी असू द्या किंवा रागात असू द्या किंवा कुठलंही टेन्शन असू द्या, त्यांचा विषय फक्त एकच असतो, त्यांना काय पाहिजे असतं, मेंटली काय पाहिजे असतं, हॅपीनेस किंवा शांतता. त्यासाठी ते काय करतात माहिती आहे का, गाडी चालवतात. आणि जेवढा वेळ जास्त गाडी चालवतात ना तेवढा वेळ ते खुश असतात. तर माझं पण असंच आहे, मला पण गाडी चालवायला जी मजा येते ना ती मजा मग मला दुसरीकडे कुठेच नाही आहे. आणि खरं म्हणजे ना असा हायवे भेटला आहे ना मला, त्या हायवेमध्ये गाडी चालवायला ना खरंच मजा येते भावांनो, खरंच एक नंबर हायवे. भावांनो तुम्हाला ना एक हे करायचं होतं, तुम्हाला एक विषय शेअर करायचा होता. आणि विषय काय माहिती आहे का, एक मुलगा जो असतो ना, मुलगा मुलाचं आयुष्य आहे ना एवढं डेंजर आहे ना, हे जेव्हा आपण आहे ना लहानाचे मोठे झालो ना तेव्हा समजायला लागलं. लहान होतो तेव्हा कसं दिवाळी असू द्या, कुठला सण असू द्या, आपण घरामध्ये आपल्या वडिलांकडे हट्ट करायचो की मला कपडे पाहिजेत, मला फटाके पाहिजेत, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. आपण सगळ्या गोष्टीचा हट्ट करायचो. आता आपण मोठे झालो, कामाला लागलो, तरी पण दिवाळीला स्वतःला कपडे घ्यायला आपण कधी कधी विचार करतो की यार नको राहू दे, चल माझी इच्छा नाही आहे, नाही घ्यायचं मला, नाही घ्यायचं. घरचे लोक स्वतः सांगतात, अरे हे घे पैसे, तू कपडे घे स्वतःला. तेव्हा आपण काय बोलतो, अरे यार इच्छा नाही रे माझी.
हे कधी झालं माहिती आहे का? जेव्हा आपण मोठे झालो तेव्हा. लहान होतो तेव्हा ना मनापासून इच्छा असायची, हे पाहिजे ते पाहिजे. आता आपण जसं जसं मोठं झालो आहे ना तसं तसं सर्व इच्छा आहेत ना मोडत गेल्यात आपल्या. आणि आपल्या लाईफमध्ये अशा काही कंडिशन आल्या आहेत ना, पहिले आपण सगळ्या गोष्टीचा हट्ट करायचो, आता हट्ट करायचं बंद झालं. आणि आता जे सण आहेत ना, म्हणजे आता दिवाळी गेला ना, माझं तरी पर्सनली मला असं वाटतं की मी ही पहिली दिवाळी असेल माझ्या लाईफमधली की मी ती सेलिब्रेट नाही केली. म्हणजे माझी मनापासून इच्छाच नाही झाली सेलिब्रेट करायची. त्याचं रिझन फक्त एवढंच होतं, जॉबला सुट्टी नाही, दिवसभर जॉबला जा, तुम्ही महिनाभर कामाला जाताय, तुम्हाला तुमचं जे स्वप्न आहे ते तुम्हाला पूर्ण करायला चान्सच नाही भेटत आहे. म्हणजे काम करताय तुम्ही दिवसभर, पूर्ण दिवस तुम्ही काम करा, पूर्ण महिनाभर तुम्ही काम करा, तुम्हाला सुट्टी नाही भेटत आहे. तुमचं जे स्वप्न आहे ते काम करून तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करताय. ठीक आहे, पहिले लहानपणी आपले आईवडील आपले स्वप्न पूर्ण करायची, पण ती छोटी होती. पण आपल्याला स्वतःला लाईफमध्ये काय करायला पाहिजे हे आपण डिसाईड जेव्हा केलं आणि जेव्हा आपल्याला असं वाटलं की ना आपण काहीतरी केलं पाहिजे स्वतःसाठी, आणि जेव्हा वेळ येते ना तेव्हा हे जॉब येतं, मग घर येतं, मग सगळ्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये येतात, त्याच्यामध्ये हे सण वगैरे झाले. पण आपण स्वतःचं स्वप्न कधी पूर्ण करायला म्हणजे स्वतःच्या हिमतीने जेव्हा पूर्ण करतो ना आपण, तेव्हा काही ना काही प्रॉब्लेम येतातच. सेम चार वीक आता तुम्ही मागे पण बघितलं असेल, मी जेव्हा व्हिडिओ व्लॉगिंग जेव्हा चालू केली होती तेव्हा व्लॉगिंगमध्ये एक हप्ता माझा प्रॉब्लेम झाला होता. त्या शुक्रवारच्या दिवशी मी सकाळी गेलो, संध्या दुपारी एडिटिंग केलं आणि संध्याकाळी व्लॉग अप अपलोड केला. ठीक आहे, मी व्लॉग कधीच आहे ना असं, भले माझ्या आहे ना कॉन्फिडन्स कमी पडत असेल, पण ठीक आहे, मी माझा प्रयत्न करायचो. मला माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे ना, हे जे मी लहानपणी विचार केला होता ना की मला व्लॉगिंग करायची आहे, मला रायडिंगच करायची आहे, मला मोटो व्लॉगिंगच करायची आहे, मला दुसरं काही नाही करायचं आहे. प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये कॅमेरा वगैरे घेऊन जातो, माझी आई असं करते, माझ्या घरामध्ये असं चाललं आहे तसं चाललं आहे, हे सगळेजण सांगतात. आणि आहे ना खरं म्हणजे ना लोकांना आहे ना दुसऱ्यांच्या घरामध्ये काय चाललं आहे ना हे बघायला खूप आनंद होतो. पण माझं तसं नाही आहे, मला मोटो व्लॉगिंगच करायचे आहे. त्याच्यामुळे माझं स्वप्न मी स्वतः पूर्ण करतो आहे. आणि प्रत्येक मुलाच्या आयुष्यामध्ये ना भरपूर प्रॉब्लेम येतात स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. आणि एवढं झाल्यानंतरसुद्धा जर आपलं स्वप्न स्वतःचं पूर्ण होत नसेल तेव्हा सगळ्यात जास्त वाईट आहे ना एका मुलाला वाटतं. आणि मुलांचा आहे ना विषय कसा असतो माहिती आहे का, मुलांना कितीही वाईट वाटू द्या, मुलं स्वतःचं म्हणजे काही काही असेल ना लाईफमध्ये ते कधी कोणाला शेअर करत नाही, हे मला समजलं आता. आणि आता असंच म्हणजे खूप ह्याच्यामध्ये मी विचार केला, त्याच्यानंतर मी निघालो घरामधून. आणि मुलांची लाईफ आहे ना भावांनो खूप डिफिकल्ट असते जगण्यासाठी. आपण जेवढा विचार कर, जे लोकं विचार करतात ना, अरे यार मुलांचं बरं आहे रे, मुलं हे करू शकतात, मुलं ते करू शकतात, अरे भाई नाही, मुलं आहेत ना, मुलं जेवढं सॅक्रिफाईस करतात ना ते कोण नाही करू शकत. करत असतील भरपूर लोकं, पण मला तरी पर्सनली आहे ना आता भरपूर गोष्टी समजल्या आहेत. असं नाही की माझ्याच आहेत, मी आजूबाजूला पण जे बघतो ना ते बघितल्यानंतर मला समजतं आता की लाईफमध्ये कोणाच्या लाईफमध्ये कोण किती इंटरेस्टेड आहे आणि कोण किती इंटरेस्टेड नाही आहे, हे आपल्याला जेव्हा आपण स्वतः अनुभवतो ना तेव्हा समजतं भावांनो.
तर मंडळी आता जस्ट मी ग्लव्ज जरा रिमूव्ह केलेत, कारण आहे ना ते ग्लव्जमध्ये मला जरा कम्फर्टेबल वाटत नव्हतं. ते ग्लव्ज पहिले घातले तेव्हा एकदम हे वाटले, कारण माझे जे पहिले ग्लव्ज पहिले जे ग्लव्ज होते ना ते हातामध्ये काय होतं माहिती आहे का, ते थोडेसे जड वाटायचे, जरा वजन वाटायचं त्याचं हातामध्ये. आणि आत्ताचे जे नवीन घेतले होते ना ते ग्लव्जमध्ये ना जरा असे एकदम हलके वाटत होते, हातामध्ये स्मूथ वाटत होते. पण नंतर आहे ना ते हाताच्या इथे आहे ना इथे असं ते ना कडक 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 लागत होतं. ते हाताच्या इथे ते काहीतरी प्रोटेक्शनसाठी होतं ना, ते जास्त आहे ना टोचत होतं. ते ना असं बोट आहे ना पूर्ण हे होत नव्हतं, हँडल पकडायला जमत नव्हतं. मग आता काय केलं, ग्लव्ज रिमूव्ह केलेत आणि आता आपली नॉर्मल गाडी चालवतोय. मला वाटतं ते ग्लव्ज आणले असते ते बरं झालं असतं, कारण ते चांगले होते माझे जरा, भले थोडे वजन वाटायचे पण गाडी चालवायला कम्फर्टेबल होते ते. गाडी चालवताना कधी काय प्रॉब्लेम नाही आला त्याच्यामध्ये. आणि मी जस्ट आहे ना भावांनो, जस्ट आता उतरलो गाडीवरनं, आणि गाडीवरनं उतरल्यानंतर आहे ना मी चेक केलं पूर्ण जे आहे ना, ऐक खराब रस्ता आला, खराब रस्ता नको ऐक. तर भावांनो मी आता आहे ना जसं गाडीवरनं उतरलो ना तर मी आहे ना माझे शूज बघितले. भाई शूजवरती ना फुल चिखल उडाला आहे. म्हणजे ना काल पाऊस पडला होता ना, तर पावसामुळे आहे ना पूर्ण रस्ते ओले होते आणि ते थोडे थोडे छोटे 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 उडत ऐक, यो रस्ता, यो रस्ता कडक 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 कडक. काल पाऊस पडून गेला ना, तर पावसामुळे ना रस्ते ओलेच होते, तर ते थोडे थोडं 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 ते उडतं ना पाणी, त्याच्यामुळे ना पूर्ण शूज घाण झालेत. लय चायला आताच नाश्ता केला आहे आणि एक बॅटरी आपली डेड झाली होती. ती एक बॅटरी डेड झालेली आहे ना, ती आता बघा मी काय मस्त की जुगाड करून आणलं आहे. दरवेळेससारखं नाही, या टायमाला आहे ना लॉंग ड्राईव्ह म्हणून आहे ना भरपूर काय आहे ना प्लॅन केलं आहे, त्याच्यानंतर निघालो आहे. काही प्लॅन कमी जरी पडले ना तरी काय टेन्शन नाही, पण आपल्या कॅमेराचा बॅटरीचा जुगाड, त्याच्यामध्ये ही आपली चावी, पाण्याची बॉटल नको मला, ही माझी बॅग. आणि आता मस्तपैकी चहा नाश्ता करून आपण निघालो आहे. पहिले ना आपल्या गाडीचा लुक बघा, लुक लुक ॲट this. He tank bag, पाठीमागे कपड्याची बॅग आणि ही आपली लॅपटॉपची बॅग आहे. लॅपटॉप घेऊन जाणं is compulsory. थांब बाई, पडू नको जरा, दोन मिनटं थांब, पहिले जुगाड करू दे, ठेवू दे. काय ग.